काही पीडित शेतकरी आपल्याकडे आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
एकूणच खंबाळा गावच्या लोकांच्या काय समस्या आहेत?
खंबाळे गावाच्या लोकांचे प्रमुख मागण्या आहेत, समस्या तर भरपूर आहेत, पण प्रमुख मागण्या आहेत की समग्र अनुदान भेटलं पाहिजे. त्यानंतर आम्ही 2012पासून ते 2024पर्यंत 25पर्यंत आम्ही त्यांना विविध तऱ्हेने मागण्या मागितलेल्या आहे, त्यांना पत्र दिलेलं आहे, SDOपासून ते मुख्यमंत्रीपर्यंत सगळ्यांना पत्र दिलेलं आहे. आमच्या एकाही मागण्यावर त्यांनी कुठलाही विचार केलेला नाही. आणि त्याच्यानंतर <clears throat> बाकीचे 11/1च्या नोटीस लागल्यानंतर काही लोकांचे जे घरं आहे, बांधकाम चालू होतं आणि ते तात्काळ बंद करा असं त्यांचं म्हणणं आहे. आमचं म्हणणं एवढं आहे की ज्या गव्हर्नमेंटने आम्हाला दिलेलं आहे, कारण की आम्हाला याच्या पहिले रेट्स वगैरे काही भेटले नाही, 1,65,000 रुपये काहीतरी रेट्स भेटलेले आहे आणि तेच पैसे वाढीव जे आलेले आहेत तेच थांबून घेत आहे, म्हणजे हा सर्रास अन्याय आहे. आणि त्याच्यानंतर यांच्याकडे कुठलीही पॉलिसीज नाहीत, कुठलीही सिस्टम नाही. यांना काही विचारलं ना पॉलिटिकल स्टेटमेंट देतात आणि निघून जातात. फक्त दमदाटी चालू आहे या लोकांची. धरणवाले जे ऑफिसर्स आहेत त्यांची फक्त दमदाटी चालू आहे आणि ही दमदाटी आता आमचे गावकरी सहन करणार नाही. पूर्ण ताकदीनं आता लढा देणार आणि आम्ही जिंकणार.
आणि मला एक सांगा, धरणाचं जिथे प्रत्यक्ष काम चालू आहे तिथे गावातील शेतकऱ्यांना येऊ सुद्धा देत नाहीत.
नाही, तिथे त्यांनी येऊ देत नाही आहे, पण आम्ही तिथे जाऊन त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे. सध्या धरणाचं संपूर्ण काम बंद आहे आणि जर त्यांनी चालू केलं, आमचं उपोषण चालू आहे, आमच्या मागण्या आहेत, जर त्यांनी चालू केलं आणि तिथे काही अघटित घडलं तर पूर्ण प्रशासन आणि ते लोक जबाबदार राहील.
जबरदस्ती. पण नियम तर असा आहे की अगोदर पुनर्वसन करावं आणि नंतर धरणाच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात करा, असा एक नियम आहे.
नाही, हे खरोखर आहे, नियम तसाच आहे, पण ह्या लोकांच्या दमदाटीमुळे जे आहे ना ते आमचं नुकसान झालेलं आहे. त्यांनी आधी पुनर्वसनच करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर जमिनी घ्यायला पाहिजे, असा नियमच आहे. आणि हे जे नियम आहे ना ते मानत नाही आणि ते कुठलेही नियम मानत नाही, फक्त त्यांच्या मनात येणे ना तसं करतात ते. त्यांना विचारलं की सर तुमची SOP द्या आम्हाला, त्यांना माहीत नाही त्यांची SOP काय आहे, त्यांचं स्टँडर्ड काय फॉर्म्युला आहे काय, बिलकुल त्यांना कुठलंच काही नाही. येतात, काहीतरी करतात, वातावरण बिघडवतात, निघून जातात, असं त्यांचं नाही का कामाची प्रोसेस आहे. त्यामुळे नाही का आम्ही खूप कंटाळलेलो आहोत ह्या लोकांना. आणि आमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही, आम्ही ठरावामध्ये विशेष म्हणजे आमचा जो ठराव आहे तो कंडिशनल ठराव आहे आणि त्या ठरावामध्ये प्रत्येक गोष्ट नाही का आम्ही सविस्तर मांडणी करून त्यांना दिलेली आहे. जर ह्या गोष्टी आम्हाला भेटत असेल तर आम्ही धरणाला समर्थन करू, अन्यथा आम्ही धरणाला समर्थन करणार नाही.
नसता करणार.
आणि ह्या लोकांनी एकही गोष्ट केलेली नाही. आणि काही जे आहे समजा दुधराम चव्हाणाचा मुद्दा घेतला आम्ही तर त्यांचा सातबाराच बंद आहे 15 वर्षापासून, आणि नाही नाही म्हटलं तर 15-20 लाख रुपये त्यांचं नुकसान आहे. त्यांना कुठल्याच सुविधा भेटत नाही गव्हर्नमेंटच्या आजपर्यंत, जेवढ्या 15-20 वर्षात ज्या सुविधा आलेल्या ते भेटत नाही. त्याच्यानंतर एक दर्शना कचरू म्हणून, दर्शना कचरू भालेराव म्हणून एक मुलगी आहे, त्या मुलीची मायनर होती, मायनर असताना नाही का तिला 18 वर्ष पूर्ण झालेलं नाही आणि 2014 नंतर त्याचं जमीन अधिग्रहण केलेलं आहे. आणि 2014ला नाही का जमीन अधिग्रहण कायदा आपल्या देशात लागला, महाराष्ट्रात लागला, सगळीकडे लागला, पण 2006च्या GRनुसार.